बीडमधील सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड काही वेळातच पोलिसांना शरण येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण बघू शकतो, गुन्हे अन्वेषण शाखा म्हणजेच सीआयडीच्या कार्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अनेक दिवसांपासून वाल्मीक कराड हा पोलिसांना चकमा देत इतर राज्यात फिरत असल्याची माहिती मिळाली होती. मात्र आज वाल्मीक कराड हा काही वेळातच पोलिसांना शरण येण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच हा ब- पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून आज वाल्मीक कराड याला अटक होऊ शकते किंवा कराड हा स्वतः शरण येऊ शकतो अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. या सगळ्या प्रकारामध्ये आपण पाहू शकतो की बीडमध्ये पवनचक्की प्रकरणात खंडणीच्या प्रकरणावरून हा सगळा वाद उफाळून आला होता. यातूनच वाल्मीक कराड यांनी सरपंच santoshdeshmukh यांचे अपहरण करून अमानुषपणे हत्या केली होती. हा सगळा प्रकार आणि आरोप वाल्मीक कराड यांच्यावर आहे. आज अनेक दिवसांपासून फरार असलेला वाल्मीक कराड हा पोलिसांना शरण येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सगळ्या घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत, त्यासाठी बघत रहा Police chaufer news.
किती वेळ झाला? अर्धा मिनिटं थांब फक्त. तीन मिनिटं झाल्यावर कट कर. मागे दाखव ना पोलिसांची गाडी. कट करा.